मेळघाटमधील काही विद्यार्थी दहावी व बारावीला अनुत्तीर्ण होत असतात. यावर्षी बारावीचे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले आहेत. त्या अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांनी पुढे काय करायचे, त्यांना व त्यांच्या पालकांना सध्या काय करायचे समजत नाही आहे. ज्या विद्यालयातून त्यांनी शिक्षण घेतले होते त्या विद्यालयात त्या अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना प्रवेश नाकारण्यात आला आहे. मेळघाटमधील आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळेत सुद्धा प्रवेश नाकारण्यात आला आहे. साधारणतः ते विद्यार्थी नामांकित शाळेतील आहेत. या अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांकडे सी बी एस सीचा अभ्यासक्रम घेतलेल्या विद्यार्थ्यांची जास्त संख्या दिसून येत आहे. मागील वर्षीसुद्धा नामांकित शाळेतील विद्यार्थी अनुत्तीर्ण झाले होते, त्यांनासुद्धा मार्ग सापडला नाही. आता तरी यावर्षी आदिवासी विकास विभागाने तात्काळ विशेष उपाययोजना करण्याचा प्रयत्न करणे अपेक्षित आहे. काही प्रमाणात स्टेट बोर्डच्या अभ्यासक्रमातील विद्यार्थीसुद्धा अनुत्तीर्ण होत असतात. अशा अनुत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना पुन्हा एकदा शाळेत, आश्रमशाळेत प्रवेश देणे फार महत्त्वाचे आहे आणि तसा शासन निर्णयसुद्धा असल्याची माहिती आहे. उत्तीर्ण अनुत्तीर्ण होण्याची कारणे फारच वेगळी आहेत. आपले प्रशासन याकडे मुद्दाम दुर्लक्ष करताना दिसत आहेत. याकडे जाणीवपूर्वक लक्ष देण्याची गरज असताना आपले प्रशासन याकडे लक्ष देण्याचे टाळत आहे, अशी मागणी या आदिवासी विद्यार्थ्यांनी व त्यांच्या पालकांनी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदनामार्फत केली आहे.
अ, ही अ, मेळघाटमधील जी मुलं सी बी एस सीचा अभ्यास घेऊन घेऊन अ, वाशिम येथील एका आश्रमशाळेमध्ये शिकायला गेली होती. पी ओ प्रकल्प अधिकारी यांनी त्यांना पाठवण्यात आलं होतं. यावर्षी त्या नव्वद मुलांपैकी मोठ्या प्रमाणात साधारणतः पंच्याऐंशी मुलं नापास झालेली आहेत. आता त्याच्यापैकी मुलांना पुन्हा शिक्षण घ्यायचे आणि अ, प- येथील जे प्रशासन आहे ते वेळ घेत आहे आणि त्या प्रशासनाने पुन्हा रिॲडमिशन लवकरात लवकर द्यावी अशा मागणीसाठी आम्ही आज अतिरिक्त आदिवासी आयुक्तांना भेटलो, अ, सचिवांना भेटलो आणि शिक्षणाधिकाऱ्यांना पण भेटलो. अ, एवढीच विनंती आहे की अ, इथल्या आदिवासी विकास विभागाच्या प्रशासनाने यांचा वेळ वाया घाल न घालवता त्यांचा शासकीय आश्रमशाळेमध्ये प्रवेश द्यावा. ठीक.
AS news महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.